लसीकरण करायचे आहे तर सिरीज विकत आणा. उंब्रज प्राथमिक आरोग्य केंद्रात सावळा गोंधळ. ओमिक्रॉनच्या भीतीने सध्या सर्वत्र लसीकरणासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. उंब्रज तालुका कराड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातही लसीकरणासाठी नागरिकांची गर्दी सुरू आहे. मात्र येथील कामकाजाचा पुरता फज्जा उडाल्याचे चित्र आहे. सोमवारी प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरण सुरू होते. दुपारी 12:30 वाजेपर्यंत सुमारे 100हून अधिक जणांना लसीकरण करण्यात आले. सकाळी लसीकरणाला सुरुवात झाली, मात्र लसीकरणादरम्यान सिरीज व सुया उपलब्ध नसल्याचे कारण दाखवत शेकडो नागरिकांना सिरीज खाजगी मेडिकलमधून विकत आणावयास सांगितले. प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरणासाठी आलेल्या नागरिकांना सिरीज बाहेरून विकत आणण्यासाठी भाग पाडल्याने संतापाची लाट निर्माण झाली आहे. तसेच डाटा ऑपरेटर लस टोचत असल्याने घटनास्थळी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. घटनास्थळी वस्तुस्थितीची पाहणी केली असता नागरिकांना सिरीज विकत आणण्यासाठी डाटा ऑपरेटर असणाऱ्या युवकाने व तेथील महिला कर्मचाऱ्यांनी सांगितल्याचे तेथील लसीकरणासाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले.
आज तुम्ही लस घ्यायला आला ना इथे?
हो.
इथं लस आल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं?
काय नाही, हे तिथं नंबर आहे विचारल्यानंतर म्हणजे मोबाईलमध्ये मेसेज बघितला आणि हे सुया आणायला लावल्या.
होय का? मग कुठून आणली सुई तुम्ही?
बाहेरून, मेडिकल.
किती रुपयाला मिळाली?
हे 7 रुपयाला एक आहे.
होय का?
हां.
बरं, सगळ्यांनाच आणायला लावली का?
हो, सगळ्या लोकांना सांगते जाणार.
होय का? बरं बरं. कुणी सांगितलं तुम्हाला आणायला?
तो मुलगा बसला की आतमध्ये खिडकीमध्ये.
होय का?
हां.
बरं, चालेल.
दरम्यान शासन लसीकरणासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहे. संबंधित आरोग्य केंद्रांनाही तातडीने लसीकरणासाठी सिरीज उपलब्ध करण्यासाठी व्यवस्था निर्माण केली आहे. मात्र असे असतानाही उंब्रज प्राथमिक आरोग्य केंद्रात येणाऱ्या गोरगरीब नागरिकांना सिरीज बाहेरून विकत आणण्यास भाग पाडले जात असून तसेच मागील आठवड्यात लस दिल्यानंतर ताप व कणकणीसाठी दिली जाणारी गोळीही दिली जात नव्हती. या प्रकाराने नाराजी निर्माण झाली आहे. उंब्रज प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरणासाठी आलेल्या नागरिकांना सौजन्याची वागणूक दिली जात नाही. मागील 15 दिवसापासून सिरीज व पॅरासिटामॉल गोळ्यांचा सावळा गोंधळ उंब्रज प्राथमिक आरोग्य केंद्रात सुरू असल्याने नागरिकांच्यात नाराजी व्यक्त होत आहे. याकडे वरिष्ठांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असून आमचे प्रतिनिधी रघुनाथ थोरात यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्रांना लसीकरणासाठी आवश्यक सिरीज व साधने उपलब्ध करून दिलेली आहेत. उंब्रज आरोग्य केंद्रातील ही पहिलीच असलेली तक्रार आहे. याबाबत शहानिशा करून योग्य ती कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पंचनामा न्यूजसाठी उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.